मग तुला कसं वाटतंय मामाचा साखरपुडा आहे?
मामाचं नाही, मावशीचं आहे.
हा सॉरी, मावशीचा होत ऍडजस्टमेंट. बादशाह बादशाह, एक number. Watch collection one side एकदम. ग्लास घरून घेऊन आलाय. लॉली चायवाला.
स्नेहभोजनाचा लाभ घेतल्याशिवाय जाऊ नये.
हर्षला बटन नाही भेटत आहे. हर्ष बटन शोधतोय.
या चला पाहुणे मंडळी कंटाळीवरती.
हे पोटावर पाय देणार असतो, गवंडीच्या पोटावर पाय देशील डायरेक्ट. ऑन कसा करायचा
ऑन ऑन
आणि फोटो कसा काढायचा? अर्धा जेवण झाला, पण हे बघा अजून ताव मारते चालू आहे अर्धा तास.
अर्धा तास झालाय.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलोय आपल्या पार्थच्या मावशीच्या साखरपुड्याला. तर चला, कसा थाटामाटा साखरपुडा होतो ते तुम्हाला आम्ही नक्कीच या ब्लॉग मधून दाखवतो. ब्लॉग आवडला तर लाईक, आवडला नको आधीच लाईक करा, लाईक करून ठेवा.
वाटलं तरी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब.
चला. आणि मित्रांनो, मांडव बघा कसला, लोक अजून यायचे बाकी आहेत, अजून मुहूर्त आलेला नाही.
स्वकीय नातेवाईक मित्र परिवार या सर्वांच्या साक्षीने एक त्या वधूवरांना गंध लावून, खऱ्या अर्थाने कुमकुम तिलक लावून एकमेकांचे आजंतुक होण्याची एक साक्ष दिली जाते ते गंध लावून.
पार्थ पद्धतशीर आहे बघा, ड्रेसिंग बघा, ती गायब आहे.
आणि म्हणूनच या सोहळ्याला साक्ष गंध सोहळा.
आणि मित्रांनो, सानू बघा कसली सजले, एकदम नटले.
शिक्षण क्षेत्रात सर्वात अग्रेसर असलेलं गाव म्हणजे सर्वाधिक शिक्षक कोणत्या गावात आहे, म्हणजे ज्ञानाची गंगा ज्या गावातून उगम पावते ते आमचं वशणी गाव.
मेकअप ओळखूनच येत नाही ना, पण चांगले वाटते, चांगले वाटते. असा एक टोवेल कर, टोवेल.
म्हणजे ऐतिहासिक वारसा आहे, सांस्कृतिक वारसा आहे, कला क्रीडा सगळ्या क्षेत्राचा वारसा, पण सर्वाधिक महत्वाचा वारसा या गावाने जोपासलाय तो वारसा म्हणजे शैक्षणिक वारसा.
बादशाह बादशाह बादशाह. मग तुला कसं वाटतंय मामाचा साखरपुडा आहे? हा सॉरी, मावशीचा होत ऍडजस्टमेंट. कसं वाटतंय तुला, कसं वाटतंय रे?
सर्वाधिक शिक्षकांची संख्या कोणत्या गावात असेल तर अर्थात ते वशणी गाव.
हा, तुला कसं वाटतंय?
म्हणजे आमच्या भेंडखळ शाळेत मी शिकत असताना बहुतांशी माझे
मस्त भारी. तर मावशी कुठे गेली? मावशी बाहेर
कामं केलीस का ना काय?
शिक्षक हे वशणी गावातले
काम भाई
हे फक्त ट्रे इथं ठेवलाय, एक पण उचलून दिला नाही, मला पण दिला नाही आज.
होते. खरंच ही ज्ञानगंगा संपूर्ण उरण तालुक्यात पसरवण्याचं काम आमच्या शिक्षकांनी केलंय.
पाहुणा नाही, तुला पाहुणा नाही समजत म्हणून नाही
हा बस बस.
जर असे कोणी शिक्षक झालेच नसते तर कदाचित पुढची पिढी घडली नसती.
तर तयारी वगैरे झालेली आहे सगळी, तयारी झालेली आहे बघा.
त्यामुळे आत्ताची ही जी भावी पिढी घडलेली आहे किंबहुना आत्ताचे जे सुजाण नागरिक घडलेले आहेत.
नवरा पण आलेला आहे ऑलमोस्ट.
ते मनपूर्वक सहृदय ते स्वागत करत आहे. या ठिकाणी उपस्थित सन्मान्य श्री काना मोकल सर, आपण आपल्या यांच्या वतीने दोन्ही मंडळांना सन्मान करण्यात आनंदाची गोष्ट आहे. दोन्ही मंडळांच्या सूचना आपल्या सगळ्यांना कळवलं आपण आज सर्वांचं या साखरपुडा सोहळ्यामध्ये स्वागत करूया. सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. आमच्या समाधान राजाचं आगमन या ठिकाणी होत आहे. अगदी आतुरतेने समाधानची वाट पाहत आहे आणि तो क्षण जवळ येऊन ठेपलेला आहे की आज या दोघांचं खऱ्या अर्थाने दोन परिवाराचं मिलन या ठिकाणी होणार आहे.
आज ऑर्डरला आमचे संजय दादा गवांडे आहेत पद्धतशीर. अरे हर्ष पाटील झेड झेड इम्पॉर्टंट आहे. पार्थ पाटील
विवाह सोहळा संपन्न होण्यापूर्वीची जी विधी, साखरपुडा विधी, जी एकमेकांना एकमेकांच्या हातावर साखर देऊन एकमेकांच्या मुखात साखर भरून खऱ्या अर्थाने तोंड गोड केलं जातं आणि तोंड गोड अखंड नांदावा या दोन नवीन जीवांच्या जीवनात ही गोडी नांदावी, त्यांच्या संसारात ही गोडी निर्माण व्हावी याच उद्देशाने केला जाणारा हा साखरपुडा सोहळा.
नवीन मार्केटमध्ये.
खऱ्या अर्थाने ही मुहूर्ताची सुपारी या ठिकाणी आज फोडली जाणार. की अशा पद्धतीने ही विधिमंचाची रचना आहे.
कारण आता नवरा मांडवा झालेला आहे आणि पब्लिक पण बघा, मांडव पूर्ण भरलेला आहे.
अगदी मधोमध साखरपुडा विधिमंच उभारलेला आहे, त्याची सुंदर सजावट आरास केलेली आहे आणि त्याच्या चारही बाजूला.
आता विधी वगैरे सगळ्या चालू होतील साखरपुड्याच्या, त्या पण जमला तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
महागणपते नमः. स्वस्ति नरोर्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः. तीन वेळा पाणी प्यायचे. शरीर शुद्धीकरणार्थे गंगा जल प्राशयामि. केशवाय नमः, नारायणाय नमः, नमो विष्णवे नमः. असा तिरपा ठेवून द्या. श्रीमन महागणपते नमः. कार्य मे सिद्धिमाया. पुढं करा. आगच्छ नमः.
कलेक्शन बघा सगळ्यांचे, दाखव दाखव भाई.
सगळ्यांच्या घे.
हा
अरे भाई, फोटो ठेव ना एक पाटील खानदानाचा.
सहस्राणि सहस्रकन्यान कृपा
बादशाह बादशाह, एक number. Watch collection one side एकदम.
आय नमः. ब्रह्ममूर्ती सिद्धिपती कृपा प्राप्त्यधम सशृंगार पूजयामि. पार्वती जंतु ब्रह्मा विष्णु महेश्वरान सरस्वती प्रणम्यादो सर्व कार्यात सिद्धयेत. हेतोषि जबलो दैत्यान बाल्येपि नाशयत्य हो. सर्व कल्याण कृपा वृद्ध्यर्थ विवाह कार्य संपदा फलद्रूपकार वृद्ध्यर्थम विघ्नहर्ता महागणपती शृंगारादि अक्षता.
सिद्धिपतये नमो नमः. प्रवर्ग देवता कृपा प्रीत्यर्थं सिद्धिला श्रीमन्वीरः स्वस्ति कल्याण कृपा कृत विघ्नान्तकाय नमो नमः. नमो वाङ् मनसाचित रूपाय अनंत सिद्धिये आदिमध्यांतहीनाय विघ्नान्तकाय नमो नमः. देवाच्या कपाळाला आणि पायाला थोडंसं कुंकू लावा. सुरावर्गेण कृत्वा अभिवर्षयामि. सिद्धिविनायकाय नमो नमः. तांदूळ पण लावा. ब्रह्मवैतना कृपा प्रीत्यर्थं ध्याय इप्सित कामना फलप्रीत्यर्थं सावधान सुप्रसन्नाराधेत ब्रह्ममूर्तये नमो नमः.
बघा, इकडं साखरपुडा चाललाय, इकडे बाईकचा रेट.
सुप्रसन्न वदना भवतु.
फारच घेतोस नवीन? नवीन घेतो मी, घेतो युट्यूबच्या पैशाने.
तू घेतो ना आता युट्यूबच्या पैशाने.
नवीन गाडी घेऊ युट्यूबच्या पैशाने आपण.
युट्यूबच्या पैशाने घेऊ शकतो. आणि दुसरं मार्केट, दोनच गोष्टी आहेत जे माणूस घेऊ शकतो.
100%. हा.
फॉरेक्स मध्ये खूप पैसा आहे, फॉरेक्स ट्रेडिंग आणि इंडियन मध्ये पण आहे. 2-3 लाख कॅपिटल मध्ये पण महिन्याचे 30-30 हजार काढतात लोक.
हात जोडायचे, मनापासून आपल्या कुलदेवाची प्रार्थना करायची.
यांनी फोटोच नाही काढले.
का का का
जीवन पाटील बरोबर काढ एक फोटो. यांच्यावर एक फोटो काढा आपला. शेट आले, शेट आले, फोटो काढ, ए फोटो काढ.
भंडारा पुष्पेन पुरस्कामी संपूजयामि.
शेट आले आमचे.
मित्रांनो, साखरपुडा चालू आहे आणि आम्ही चाललोय फोटोशूटला सानाच्या. Let's go. हा, रायडर रायडर रायडर. चला, फोटोशूट करतो आणि भेटू तुम्हाला परत मांडवात. आणि मित्रांनो, नवरा नवरी आलेले आहेत स्टेजवरती, आता रिंग घालतील.
प्राण अपान व्यान क्रिया प्रीत्यर्थं महानैवेद्यम अर्पयामि.
अंगठी घालण्याचा कार्यक्रम आता पार पडेल.
थोडंसं पाणी घ्या हातामध्ये. सगळ्या चौरंगा
सरबत चोरी चालू आहे इथं. ग्लास घरून घेऊन आलाय.
हा चिकट होईल.
<laughs>
हा चिकट होईल. अरे घे लवकर.
लॉस.
अरे मी पकडलाय, आता मी पकडलाय.
सगळे एकशे एक आहेत. मग आणि अंघोळ पद्धतशीर आपापली सोय. हा हा, लॉली चायवाला, लॉली चायवाला.
आहे. नीट कर, थांब जरा. नीट कर
पूर्ण सांडवलं.
प्रीत, नीट.
नीट प्रीत, प्रीत नीट.
सोड.
चला, let's go. मोठा लागेल ना सर.
अंगावर टाकून मी.
बादशाह मित्रांनो, ज्यूस कसला आहे? ज्यूस
काय माहित काय रे.
भांग. कसा आहे ज्यूस? बादशाह का? एकदम बादशाह रे. बब्बन ज्यूस आहे. फालुदा फ्लेवरचा काहीतरी आहे. एकदम मिल्क शेक, एक नंबर. बघा, जेवणाला सुरुवात झालेली आहे मस्त पद्धतशीर. लोक बसलेले आहेत जेवायला.
एक तळमळीचे कार्यकर्ते आणि JNPT मध्ये कार्यरत असणारे असं सत्कार करण्यात येत आहे.
ज्या गोष्टी करता आपण आतुरतेने
एक मधुर आणि दयाशील वाणी असणारे हे बाळाराम डाकी यांचं यथोचित असो आम्ही स्वागत करीत आहोत. त्यांनी त्याचा स्वीकार करावा. धन्यवाद. तर्फे यथोचित असा सत्कार करत आहोत.
टाळ्या कृपा करावी. ब्रह्मरूपाय नमो नमः. सपुण्य फलप्रीत्यर्थं मातृगणाय नमो नमः. सुवर्ण हेम अलंकार पूजयामि. ध्याना विनियोगः जगदां स्पर्शयामि. कामना प्रीत्यर्थं नाम्ने उत्तम कामना प्रीत्यर्थं योजित वांग निश्चय कामना परिपूर्ण.
प्रकारे अंगठी घालण्याचा कार्यक्रम पार पाडलेला आहे. सगळी लोक चालली जेवायला. ती घाई झाली लोकांची.
काही काही नमस्कार करा सर्वांना. लाईन करा.
गिफ्ट दिलाय काय विचारू नंतर आपण.
पाहुणे मंडळीला वधूवर पक्षातर्फे कळकळीची विनंती करण्यात येत आहे की कोणीही स्नेहभोजनाचा लाभ घेतल्याशिवाय जाऊ नये. दोन्हीकडं बसण्या ही मालकातर्फे वधूवर पक्षातर्फे तुम्हा सर्वांना.
काय? हा बटन दाब फक्त, स्पार्क होईल. बटन दाब, स्पार्क होईल. बटन आहे बघ, बटन आहे बघ, राईट साईडला बटन आहे बघ. पार्थ, राईट साईडला बटन आहे, तो दाबल्यावर खालचा बटन दाबायचा. लॉस. दोघे पण मस्त वाटत. अजून पण विधी काहीतरी बाकी आहेत वाटतं. सगळी जण थांबलेत, लास्ट एंड मुमेंट बघायला फक्त. तिकडं हर्ष बघा, हर्षला बटन भेटत नव्हता, कशी चालू करायची ना कशी नाही. लॉस धंदा. पार तिकडे उभा.
अरे माझा बटन असेल रे.
हर्षला बटन नाही भेटत आहे. हर्ष बटन शोधतोय.
या चला पाहुणे मंडळी कंटाळीवरती लवकरात लवकर कृपा. नमो नमः. मुहूर्त वर्ग देवता कृपा प्रीत्यर्थम आभूषणासेन पूर्ण ब्रह्मस्वरूपाय नमो नमः. दिक्पाल कल्याण कृपा प्रीत्यर्थम हा फक्त होतो
15 मिनिटं झाले, तो तिकडे खेळते बंदुकांसोबत, बटन शोधतोय.
मुहूर्त कल्याण कृपा प्रीत्यर्थम मातृलग्न देवता सदृप्ती कारणार्थे सर्व दोष परिहारार्थ.
अशा हर्ष लय खुश झालाय, झाला फायनली. अरे पार हर्ष खुश झाला फायनली, हे भेटला, शॉर्ट भेटलेलं आहे. अजून आहे का? एक आहे. हर्ष खुश झाला कारण गन लागलेले फायनली ऑन टाइम. खाते एनर्जीसाठी. एनर्जी येईल ना भाई पेढा खाऊन? 100%, 100%. ला केक कटिंग आहे आता, केक कटिंग.
फक्त एनर्जी म्हणा.
पोटावर पाय देणार असतो, गवंडीच्या पोटावर पाय देशील डायरेक्ट. ऑन कसा करायचा
ऑन ऑन येतो येड्या, फोटो पण काढता येतो
आणि फोटो कसा काढायचा? मग तर धंदा लॉसच आहे.
येड्या. करत नाही परत बोलत तुमचा तुमचा हे झालं, फोटो काढला.
दाखव फोटो काढले, दाखव फोटो काढले. जमलाच नाही भाई. हर्षला मॉडेल बनवलेलं आहे, पद्धतशीर फोटोशूट चालू आहे.
अशी त्याने व्हिडिओ काढते, त्या साईडला बघतोस ना कसं, इकडे बघ, सांगेल तर तिकडे बघ पहिला.
मॉडेल
तुझ्यावर आहे, तुला थांबायचं थांबू शकतो.
पद्धतशीर ताव मारण्यात येत आहे. पहिलीच इनिंग आहे का अजून? आपल्या सीटा लावून घेऊ लवकर.
भाई थांबला नाही, थांबला नाही.
गद्दारी
आपण नाही थांबला. काय जात मग.
बोलतो, भाकरी घरशी आणलीस, घरशी आणली बोलतो भाकरी.
नमस्कार. कडक बघ एवढी झाली, वाट लागली माझी.
यो भाई शांतच जेवते. चल आपण जागा शोधे.
सायलेन्स केलं आपण खाली.
मित्रांनो आता जेवायला बसलोय आम्ही. पद्धतशीर भात आहे, मटण आहे, रस्सा आहे, कांदा, लिंबू आणि भाकरी. पार्थने मस्त ताव मारलेला आहे वन साइड.
तुझ्यासाठी बसलो मी, आता जेवत नव्हतो.
माझ्यासाठी का डबल भात घेणार की नाही?
डबल नाही, टाइम गेला आपला जेवायला, ओव्हर टाइम झाला.
डबल नाही का? मी करतो, चालू करतो भाई भाकरी. हा हा हा, मस्त पद्धतशीर रस्सा आणि मटण. घ्या खातो मी पण. अर्धा जेवण झाला पण हे बघा अजून ताव मारते चालू आहे.
अर्धा तास झालाय,
अर्धा तास काय भारत?
अर्धा तास झालाय. हा बा, हा लवकर जेवला.
हा अर्धा तास हे बघा झालाय तरी पण अजून जेवते भाई वन साइड. याचा पण जेवण झाला तरी पण तो अजून जेवते. लॉस आहे, लॉस डायरेक्ट. पद्धतशीर जेवलास भाई?
रस्सात नाही बनव जा दाबून.
पोटभर जेवलास काय? पोटभर जेवलास? दाबून पद्धतशीर.
तर मित्रांनो, आता पद्धतशीर आम्ही जेवलोय. दंबर जेवलोच ना भाई? दंबर भाई. आणि त्या दोन तीन पत्रावली मोडल्यात. आम्ही थोडं थोडं म्हणजे पोट भरतो जेवलो.
लाईटली.
पण पद्धतशीर जेवलो. आता साखरपुडा सगळा संपलेला आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब सगळं करा, फुकट आहे.
लाईक, शेअर, सगळं करा.
आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या. येतो.